असा दालचा राईस अख्ख्या महाराष्ट्रामध्ये भेटणार नाही.
शंभर पार्सल तर पॅक करून ठेवलेले आहेत.
मित्रांनो, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही बघू शकता, तर आज आपण आलो व्हेज दालचा राईस जे आहे मगरपट्टा हडपसर येथे. तर बघू शकता, हे अशा प्रकारे आता पाठीमागे ते स्टॉल लावलेले आहे. माहिती घेऊ काय काय भेटतं दालचा राईसमध्ये. पापड वगैरे भारी चटपटा असतं यांच्याकडे. तर चला.
दालचा गरम राहण्यासाठी कोळशावर शेगडी पेटवत आहेत. हे अशा प्रकारे पार्सलचे पॅकेट वगैरे बांधून ठेवलेले आहेत.
नमस्ते दादा.
नमस्ते नमस्ते.
काय काय भेटतं आपल्याकडे?
दालचा राईस, पापड, चपाती, व्हेज पुलाव.
आणि किती वर्षापासून चालवत आहे?
गेले आठ वर्ष.
तुम्ही स्वतः बनवता सर्व?
हो हो घरातले मी.
दालचा राईस सोबत हा पापड पण असतो यांच्याकडे. पापड कशाचा असतो दादा?
तांदळाचा.
तांदळाचा पापड बघू शकता, एक नंबर असा पापड आहे.
अशा प्रकारे दालचा राईस खाल्ल्यानंतर गरमागरम पोट तर भरेल पण मन भरणार नाही, अशा प्रकारे दालचा राईस यांच्याकडे भेटतो. आणि बघू शकता, हे फ्रेश फ्रेश राईस आहे, दाल आहे. अशा प्रकारे शेवटपर्यंत व्हिडिओ बघून घ्या, खूप छान व्हिडिओ आहे.
पार्सल पॅकेट बनवून ठेवावं लागतं का?
हो, गर्दी होती ना, त्याच्यामुळे पटापटा देता येतं खायला ते.
हे पूर्ण पातेलं भरून असतं ना?
दोन आहेत.
हा.
सुट्टे पण घे.
पूर्ण पार्सलसाठी
शंभर पार्सलचे पॅकेट रेडी करून ठेवलेले आहेत. याच्यावर अंदाज लावू शकता की तुम्ही किती गर्दी असते इथं टेस्ट खाण्यासाठी. तांदळाचा पापड एकदम चटपटा असा. पाठीमागं भली मोठी पापडाची पिशवी भरून ठेवलेली आहे.
फक्त राईस भरा.
हा गरम गरम दालचा राईस आहे. हडपसर मगरपट्टा रोडचा फेमस दालचा राईस आहे.
हा, ह्याच्यासोबत काय काय असतं? लोणचं,
कांदा आहे.
हा, बघू शकता, हे बघा अशा प्रकारे दालचा, व्हेज दालचा राईस.
यांच्याकडे दालचा राईस खाल्ल्यानंतर पोट तर भरेल पण मन भरणार नाही. तीस रुपयामध्ये दालचा राईस, वडापावसुद्धा भेटत नाही. सोबत पापड म्हणजे पोटभर जेवण.
दालचा राईस एकदम चांगला असते, चवीला चांगला आहे. आम्ही रोजचं इथं खातो डेली. मामा जुने लई दिवसापासून आहे तिथं. टेस्टी एक नंबर आहे सर.
दालचा राईस खाण्यासाठी अशी गर्दी असते यांच्याकडे हमेशा. गरमागरम खाण्याची मजाच वेगळी असते. तर बघू शकता. तर ह्या गोष्टीवर आपण पण दालचा टेस्ट करणार आहोत. लावा आपल्यासाठी पण एक डिश.
एक नंबर गरम गरम दालचा राईस आहे. आणि यांच्याकडे आठ वर्ष झालं व्यवसाय करतात दालचा राईसचा. आणि ते दोन वाजता तर खूप गर्दी होती. कांदा आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे लोणचं तर एकच नंबर. बघू शकता, असा दालचा राईस अख्ख्या महाराष्ट्रामध्ये भेटणार नाही. जर तुम्हाला यायचं असेल, हडपसर मगरपट्टा नोबल हॉस्पिटलच्या शेजारी A one DALCHA RICE म्हणून आहे. खूप वर्षापासून आहे, आठ वर्ष झाले त्यांना. टेस्ट तर जबरदस्त आहे.
तर अशा प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला परत भेटू नेक्स्ट व्हिडिओसोबत.